नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मटार पुलाव करतो आहे. त्यासाठी मी इथे थोडे मटार घेतलेत, फ्लावरचे तुकडे करून घेतलेत, थोडासा गाजर घेतला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून 2 पाण्याने धुवून पाण्यात भिजत घातलेत. इथे मी एक कांदा घेतला आहे, उभा घेतला आहे पातळ चिरून, एक मिरची घेतली, खडे मसाले आहेत, लवंग, दालचिनी, काळं मिरी, मसाला वेलची, हिरवी वेलची आणि अर्धा चमचा जिरं आहे. एक तमालपत्र घेतलं आहे. इथे मी एक मोठी वाटी भरून बासमती तांदूळ घेतला आहे, 2 वेळा धुवून थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. आता आपण पुलाव आपला फोडणी घालायला घेऊया. इथे मी गॅसवरती कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये 2 चमचे तेल, 1 चमचा साजूक तूप घातलं आहे आणि त्यामध्ये खडे मसाले घालून 1 मिनिटभर परतून घेतलं आहे. त्यातच कांदा आणि हिरवी मिरची घालून पण व्यवस्थित कांदा मऊ होईपर्यंत परतून घेतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ह्या भाज्या आहेत त्या पाण्यातून काढून कांद्यावरती टाकूया आणि भाज्या आपण एक 2 ते 3 मिनटं परतून घेणार आहोत. भाज्या छान परतल्या की खाताना पण चांगल्या लागतात, उग्र वास येत नाही त्याचा. तर अशा आपण भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आता आपण हे जे तांदूळ भिजत घातले होते ते पण आपण पाण्यातून काढून त्याच्यावरती घालून घेऊया आणि तांदूळ पण आपले 1 मिनिटभर आपण हलक्या हाताने भाज्यांबरोबर परतून घेऊया. भाज्या आणि तांदूळ आपला परतून झालेला आहे. चवीनुसार आपण त्यात मीठ घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी 1 वाटी तांदूळ घेतला आहे, पण तांदूळ जास्त वेळ पाण्यात भिजत घातला नव्हता, त्याच्यामुळे 1 वाटी तांदळाला 2 वाट्या पाणी आपण घालणार आहोत. तर इथे मी 2 वाट्या पाणी घालते त्याच्यामध्ये. 2 वाट्या पाणी घालूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून कुकरचं झाकण लावूया आणि मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेऊया. इथे आपल्या 2 शिट्ट्या होऊन कुकर गार झालेला आहे. हा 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 मस्त पुलाव तयार झालेला आहे, कलरफुल एकदम आणि सुट्टा सुट्टा पण झालेला आहे. वास तर इतका छान सुटला आहे त्याचा. तुम्ही पण असाच करा, पटकन होतो, काही वेळ लागत नाही त्याला. आणि आता थंड झाला की आणखीन तो थोडा आणखीन सुट्टा होईल. एक एक दाणा त्याचा मोकळा झालेला आहे. असंच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.